जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषात आणि शिवपोवाड्याच्या निनादात शिरोळ परिसरात सर्वत्र उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने अनेक सार्वजनिक तरुण मंडळांनी रक्तदानासह विविध सामाजिक उपक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले होते. सायंकाळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरासह सामाजिक उपक्रम पार पडले. तसेच शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्याच्या दुतर्फा गल्लीबोळात भगवे ध्वज फडकवण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण शहर भगवेमय झाले होते. सायंकाळी काही तरुण मंडळांनी सुद्धा मिरवणुकीचे आयोजन केले होते. डॉल्बीच्या दणदणाटामध्ये उपनगरातील मिरवणुका निघाल्या, तर सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवजयंतीचे नेटके व दिमाखदार संयोजन केले होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.